नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माझी थोडीशी तब्येत खराब आहे आणि त्यांना म्हणले की मी काहीतरी खायला बनवा माझ्यासाठी असं म्हणत होते, तर त्यांनी ऐकलेच नाहीत काय बनवायचं काय नाही म्हणून सनी. मग मी म्हणले मग पण इथे एक हॉटेल आहे तिथे घेऊन चला म्हणले, ऐकूच येत नाही म्हणत होते. तर मी मग त्यांनी मला लय मारले गाला, मजाकमध्ये मारले बरं का चापट. मग त्यांना मी मारत होते तर त्यांनी काय केले तुम्ही बघू शकताय, बघा तुम्ही आता बघा हे कार्टून. आता हिला पंजाबीला हॉटेलला घेऊन जावं लागते म्हणून खिचडी बनवते ह्याने उगं थोडीशी. पण बायको कधीतरी म्हणते एक दिवस घेऊन जावं तिला, हे नाही, पण ते मारायची भीतीमुळं बघा हेल्मेटसुद्धा घालून किती रडणं तकलीफ बघा त्यांच्यासोबत किती चालली. हॅलो हेल्मेटवाले इधर आ जाओ.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त आहे ना?
ओळखता का यांना कोणी?
तर मित्रांनो, हे का घातले तुम्हाला समस्या असेल, पण ह्याचं कारण खूप मोठं आहे. आत्ताच बायकोच्या कानाखाली सणासण 2-3 हाणलं. आता तिनं म्हणली बदला, मग बदला घेण्यासाठी तिनं मारण्याचा प्रयत्न केले, पण आपल्या असं लावलं की संपलं, किती बी मारा काय नाही होत. तर मित्रांनो, मी कसा दिसतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ बघत राहा. मी आता खिचडी बनवणार आहे. तिचं म्हणणं आहे की मी हॉटेलला न्यावं, पण आपल्या खिशात काहीच नाही. त्यामुळं म्हणलं मी तुला मस्तपैकी पुलाव करतो म्हणलं घरीच. तर माझंच काम चालू आहे, तिचं बी काम चालू आहे.
तर मित्रांनो घरी खाऊन खाऊन कंटाळा आले, मग म्हणले चला एक दिवस कधीतरी म्हणते हो का, दररोज नाही म्हणत मी की घेऊन चला घेऊन चला म्हणून सनी.
हा
कधीतरी वाटतं बाईचं पण खाऊ वाटते काहीतरी तिला पण बाहेरचं, पण काय करणार, हाय ते चलाव आता सांगाव कोणाला. <laughs> बघू शकताय तुम्ही तेलाचं पाकीट फोडण्याची आयडिया. हेल्मेट तर काढू शकत नाहीत त्यांनी. खिचडीमध्ये मीठ आहे का नाही तुम्हाला झाल्यानंतर ना सांगते मी, तर कशी झाले काय नाही ह्यांचा पुलाव आणि ह्यांनी कशी केले काय नाही ते पण दाखवणार तुम्हाला. पण मी म्हणत होते त्यांना चला बाहेर आज एक दिवस म्हणून सनी, पण ऐकत नाहीत त्यांनी. काय करायचं घ्या समजून आता. मलाच जायचं का हो?
नो.
बघितलो का मित्रांनो?
काहीतरी तोंडाला चव दुसरी असं, कारण गावाकडनं आले मी आणि इथं पण मला काही खाऊ वाटत नाही, कारण थोडीशी तब्येत
हा, बाहेरचं बरं खाऊ वाटायलंय.
थोडीशी अशी हे आहे म्हणून सनी खाऊ वाटत असते.
नाही, बाहेरचं डॉक्टर म्हणते बाहेरचं खावा. लय हुशार आहेस तू.
डॉक्टर काय नाही म्हणलं मला,
इथं कर खावडणार आहे म्हणून बाहेरचं खावटायला म्हणून.
काय नाही म्हणलं डॉक्टर मला,
पैसे नाहीत काय नाही. आता डॉक्टर काय म्हणलं, टॉनिक बिया बाहेरचं खाऊ नका, तेलकट मीठ उगा हाणू नको तू.
काय नाही म्हणलं डॉक्टर. तेलकट काय उगा हाणू नका तुम्ही. हा
हा, शानपण करत. डॉक्टर काय म्हणलं, कुठे गेलं हो? हे बघा, आत्ताच आणलाय चेस्ट, पोट खराब झाले. आता बाहेरचे मसाले चांगले असतात का? हा?
काय नसतं तसं.
गप घरातलं खायचं सोडून, एकतर एवढं प्रेमानं नवरा करून द्यायला, गप खायचं सोडून बाहेर.
हा दररोज बायको करून देते ती, काय नाही, एक दिवस करून दिले की झालं, बायको नवरा प्रेमाने कर, काय नसतंय.
ते एक दिवसाला महत्व असते आजारी असल्यावर, कोणी देत नाही कोणाला करून.
हा बसा तुम्ही एकटेच आहो.
विचार बघ,
विचारते, सांगतील की मला सगळेजण. असं काय दुसऱ्यांचे त्यांचे नवरे करून घालतच नाहीत बायकांना त्यांच्या.
ते त्यांच्या नवऱ्याला विचार, त्यांना विचार म्हणा,
मी काय विचारू, कोणाला विचारू?
त्यांना कमेंट केले त्याला.
कमेंट करा बरं का मित्रांनो तुम्ही. नाइन्साफी आहे सगळं. एक दिवस घेऊन जा म्हणलं तर बघू आता तुम्हाला सांगलच की मी कधी घेऊन जाते त्याने काय नाही. मी blog बनवणारच आहे, कधी घेऊन जातील ते बी आता महिना आहे का 2 महिने काय दाखवते तुम्हाला,
घरी 2 महिन्यावर गेली आता, 2 महिने सुद्धा लागणार.
दाखवणारच आहे की आता मी पब्लिकला पण काय काय नाही सगळं करायला झणझणीत करायला पाहिजे असं पुलाव. कळलं का? कळलं का?
हो कळलं madam. Okay madam.
<laughs> मिरच्या पाहिजेत, वरी मिरच्या आहेत, खाली कोथिंबीर आहे.
Okay madam.
तर मित्रांनो सकाळी एवढं घर घाण झालं होतं म्हणसाल तुम्ही, तेवढं घर घाण झालं होतं, कारण थोडं मला बरं वाटत नव्हतं, ते घर सगळं तसंच पडणार. पूजा विजा सगळं, मग आज ते पौर्णिमा पण आहे, शनिवार पण आहे, मग सगळं मी कामं आवरले, म्हणजे दुखायचं तर तसं दुखतच होतं, मग मी कामं आवरले सगळं, मग स्वयंपाक फक्त काय राहिलं होतं काहीतरी करावं म्हणून सनी बसले होते. मग मी म्हणले आता बाहेर जावं घेऊन, पण दवाखान्याला घेऊन गेले, मला वाटलं की तिकडून तिकडे घेऊन जातील, तिकडून काय घरला <laughs> तिथे बाबा घरी.
बघून घ्या ह्यांना तुम्ही एक बारीचं काय करते ते नाही. बोला की.
हा, बोला नाही.
असं मूड हाप करून सनी खिचडी बनवू नका बरं का, मनानं असं बोलून करा.
काय म्हणलीस?
बघितलं का मित्रांनो, का चाकू घेऊनच डायरेक्ट
नाही, काय म्हणलीस काय तू?
मन मोकळं ठेवून असं करा खिचडी म्हणजे.
म्हणत आहे मोकळं बेतच आहे. हा, आणि करतो मी खिचडी, तुला खाऊ घालतो, भारी झकास खिचडी करतो.
एक दिवस करते तर 10 बार म्हणून दाखवते ते.
तू हॉटेलला विसरून जाशील, असली खतरनाक खिचडी करतो मी. तुला काय माहिती आहे?
मला शेव तडका खायचं होतं.
चल. शेव तडका, पचकळ पाणी ते घेऊन शेव तडका, भंगार शेव तडका.
बघितलं का मित्रांनो? घेऊन जायचं नसेल तर असं म्हणतात, आणि घेऊन जायचं असेल तर काय नाही छान लागते चल घेऊन जातो. माझं मूड होतं ना आज खायचं.
पण माझं म्हणणं नाही ना.
बरं तुमचं मूड असलं की मस्त बिर्याणी खाऊ वाटते, चिकन खाऊ वाटते. आमचं असलं की आमचं असलं की मूड
तुमचं बरोबर, माझ्याकडे पैसे नसले की येते का?
बरंच म्हणा.